नमस्कार, Beed Times न्यूज परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे सात वाजून बत्तीस मिनिटं झालेले आहेत. आपण पाहू शकतात आझाद मैदान येथील परिसर तसेच रेल्वे स्टेशन. आपण रेल्वे स्टेशन येथून लाईव्ह हा दृश्य आपण पाहत आहोत. आपल्या सर्वांना गुड मॉर्निंग. आपण हा दृश्य आपण आपल्या Beed Times न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व महाराष्ट्राला लाईव्ह दृश्य पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
आपण थोड्याच वेळामध्ये आझाद मैदान या ठिकाणी जाणार आहोत. तेथील सर्व दृश्य आपण आपल्या बीड टाइमच्या माध्यमातून सर्वजणांना दाखवणार आहोत. आपण पाहू शकतात या ठिकाणी सर्वत्र सर्व ठिकाणी कशा पद्धतीने वाहन लावण्यात आले आहेत. आपण आपण जर लाईक केलं तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचत होतो, अनेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर होतो आपण जर लाईक केलं तर. आपण पाहू शकतो अशा पद्धतीने रस्त्यावर सुनील काळे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. सर्वांना लातूर लातूरून देखील लातूरून सुद्धा लाईव्ह दृश्य आपलं पाहत आहेत. जेवण पुरवठा सकाळचे सकाळ झाली की चलो मुंबई. अनेक गावकऱ्यांनी येथे सफरचंद वाटप करत आहेत, आपण पाहू शकतात.
आपण अ, या ठिकाणी अ, जो मराठा बांधव आहेत त्यांनी सफरचंद अ, वाटप अ, करत आहेत हे आपण पाहू शकतात. अनेक मराठा उद्योजक मोठ्या प्रमाणामध्ये अन्न पुरवठा अ, करतात. भर रस्त्यावर अ, येथे आंघोळ केली जाते. आपण अ, या ठिकाणी अ, देखील पाहू शकतात, अ, जागेवरच अ, जे काही अ, बा मराठा आंदोलक असतील त्या ठिकाणी जागेवरच अशा पद्धतीने डॉक्टर सुद्धा उपलब्ध आहेत व अ, औषध गोळ्या देखील अ, त्यांना देतात.
रोज एक आणि ही रोज एक सकाळ संध्याकाळ.
आपण अ, या ठिकाणी पण पाहू शकतात.
ही रोज एकच घ्यायची.
आपण अ, या ठिकाणी पाहू शकता, अ, रस्त्यावरच मेडिकल औषध गोळ्या वाटप अ, करत आहेत.
नाही लाईन आहे का इतक्या लाईन उभं राहतो.
चला, आपण सर्वांनी लाईक करावा. लाईक केल्यानंतर व्हिडिओ आणखी अ, जास्त शेअर होतो, आणखी लोकांपर्यंत पोहोचतो. आपण सर्वांनी लाईक करा.
आपण अ, सर्व दृश्य आपल्या बीड टाइम्सच्या माध्यमातून आपण सर्वांना दाखवू. या ठिकाणी अ, सात टन आपण अ, पाहू शकतात या ठिकाणी अ, साठ टन अ, पेरू वाटप अ, करण्याचं अ, वाटप करत आहेत.
मोठं होतंय ना?
आपण या ठिकाणी अ, पाहू शकतात एक हजार किलो मसाला भात, अ, पाच हजार अ, पाणी बॉटल, हजार चपाती अशा पद्धतीने या ठिकाणी हॉटेल वाडा उद्योग समूह व मित्रमंडळाकडून अ, मदत सेवा आपण हे पाहू शकता. अ, जास्तीत जास्त लाईक केल्यामुळे अनेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो, अ, ल- पाहतात. आपण जास्तीत जास्त लाईक करा.
अखंड मराठा समाज मावळ तालुका वतीने मोठ्या प्रमाणात जेवण वाटप करण्यात येत आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू शकतात आंघोळीचं कशा पद्धतीने नियोजन आहे आणि मराठा आंदोलक रोडवरच देखील आंघोळी करतात. हे सर्व अपडेट आपण आपल्या Beed Times न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व व्हिडिओ दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपण
नाही, बाटली घ्या, म्हणजे कसं तिथे लिक्विड प्याने प्याने होते आपण तुला माहिती आहे.
बबलच्या नादाने बबल आज मुंबईला आलाय.
या ठिकाणी अ, मराठा बांधव आहेत. अ, काही ठिकाणी सफरचंदही वाटप केलेलं आहे. काय सांगता आपण?
सफरचंद खातोय, काय सांगू आम्ही, छान आहे एकदम.
छान आहे का?
हम्म.
कुठून आणले ते सफरचंद?
चौकात वाटप चालू होतं.
हम्म. आज उपोषणचा किती दिवस आहे?
चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे. दादाजी, कशी तब्येत आहे?
आता मराठा समाजाचा संयम सुटत चालला आहे. सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाही तर परत परिस्थिती कोणाच्याही कंट्रोलमध्ये राहणार नाही. याला सर्व जबाबदार सरकार राहील. लवकरात लवकर आरक्षणाबाबत निर्णय घ्या.
अनेक आमदार खासदार देखील आले तर निर्णय अ, आणखी झाला नाही.
अनेक आमदार खासदार आले, पण फडणवीस साहेब आले नाहीत ना अजून. मुख्यमंत्र्यांचं काम आहे आता, एवढं मराठा समाज इथं आलाय, आंदोलन करतोय, इथं बसलाय. मुख्यमंत्री येणं काम आहे, दादांशी भेटणं काम आहे. आजपर्यंत एकदाही मुख्यमंत्री भेटले नाहीत. जेव्हा मुख्यमंत्र्यांनी भेटावं, चर्चा करावी आणि काहीतरी तोडगा काढून आम्हाला आरक्षण देऊन द्यावं.
अरे भाऊ, खाजे तुला.
काय सांगतात?